अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझ्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हेच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आहे गुरुवार आणि गुरुवांच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे. प्रत्येक स्वामी भक्तांसाठी, प्रत्येक स्वामी सेवेकरांसाठी गुरुवार हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा दिवस असतो. ज्या प्र प्रमाणे आपण दिवाळी कशी साजरी करतो त्याचप्रमाणे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला प्रत्येक गुरुवार हा दिवाळीसारखाच असतो. कारण या दिवशी बऱ्याचशा स्वामी महाराजांच्या सेवा आपण करतो. सेवा तर दररोज करतोच, पण तरी पण गुरुवारी आवर्जून आपण घरामध्ये उंबऱ्याला हळदीचं लेपन करतो, त्याचबरोबर स्वामींच्या सेवा करतो, पारायण करतो, केंद्रामध्ये मठामध्ये जातो, आरत्या करतो, अशा बऱ्याचशा सेवा करत असतो. त्याच्यामुळे प्रत्येक स्वामी सेवेकऱ्यांसाठी गुरुवार हा खूप म्हणजे खूप आनंदाचा दिवस असतो. आणि या गुरुवारी असे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जे करून तुम्ही जर हे उपाय केले तर तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत, संकटे आहेत, तर ते दूर होण्यास मदत होते आणि तुमचं रखडलेली कामं, थांबलेली कामं आहेत तर ती कामंसुद्धा होण्यास मदत होते. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण स्वामींची खूप सारी सेवा करतो, स्वामींचे व्रत वैकल्य करतो, पारायण करतो आणि स्वामी सेवाही करत असतो, पण बऱ्याच वेळेस आपल्या जीवनामध्ये खूप सारे अडथळे येत असतात. मग आपण तर स्वामी सेवा करतो, मग एवढे अडथळे आपल्या जीवनामध्ये का बरं असं प्रत्येकाला वाटत असतं. कारण त्याचं कारण काय असतं बघा, ज्यावेळेस आपले जे काही कर्म आहेत, जे काही भोग आहेत गेल्या जन्मीचे ते, तर ते आपल्याला आपले कर्म भोग हे आपल्याला भोगूनच संपवावे लागत असतात. असं नाही की तुम्ही स्वामी सेवा केली म्हणून तुमच्या वाट्याला काही दुःख नाही, तुमच्या वाट्याला काही अडचणी नाहीत. अडचणी दुःख हे येतातच. बघा, देवांनासुद्धा या अडचणीतून, या संकटातून जावं लागलं होतं. त्यांच्याही जीवनात खूप सारे अडचणी संकटं होते, पण तरी पण त्यांनी हे सर्व दुःख अडचणी सहन करूनच त्याच्यातून बाहेर निघाले. मग आपण कितीही केलं तर आपण तर मानव आहोत, आपण मनुष्य आहोत. मनुष्याकडून तर खूप साऱ्या चुका होतात आणि या चुकामुळे, या वाईट आपल्या कर्मामुळेच आपल्याला लवकर कोणत्या सेवेची प्रचिती येत नाही, लवकर कोणत्या सेवेचं फळ मिळत नाही. त्याच्यामुळे होईल तितकं जास्त आपले कर्म चांगले, आचार विचार चांगले असायला हवेत, जेणेकरून आपल्याला या सेवेचं लवकर फळ मिळतं. बघा, आता ही सेवा केली, ह्या पाच गुरुवार हे पाच गुरुवार केले आणि तुमची इच्छा लगेच पूर्ण होईल असं नाही. त्याबरोबर आपले आचार विचार, आपले कर्म ही तितके चांगले असायला पाहिजेत. असं नाही की तुम्ही दररोज पाच गुरुवारी ही सेवा केली आणि तुम्ही इतरांबद्दल वाईट बोललात, इतरांशी ऊन बोललात, इतरांशी वाईट वागलात, इतरांशी शिव्या इतरांना शिव्या दिल्या. जर असं तुम्ही केलं तर याचा काहीही अर्थ राहणार नाही, याचं कोणतंच फळ तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे जितकं होईल तितकं आपण इतरांना मान सन्मान देऊन आदरानं बोललात, इतरांचं मन ओळखलात, कोणाचंही आपल्याकडून मन जर दुखावलं गेलं नसेल तर आपल्याला लवकरात लवकर याचं फळ मिळतं. कारण आपल्या कर्मानुसार आपल्याला फळं मिळतात. त्याच्यामुळे आपले कर्म नेहमी चांगले ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, पाच गुरुवारी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोणता, तो कसा करायचा आहे, सर्व काही तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी तुम्हाला कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकतात. खरंच तुमच्या जीवनात खूप अडचण असेल, संकट असेल, काहीच तुम्हाला मार्ग मिळत अस नसेल, काही काम हाती घेतलेलं आहे तर ते काम तिथंच थांबलेलं आहे किंवा तुम्ही काहीतरी नवीन सुरुवात करायला बघत आहात पण त्याच्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येत आहेत किंवा एक झाली की एक अडचण, एक झाली की एक जीवनामध्ये अडचणी संकटं लगातार येत असतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून पाच गुरुवारी करून बघा. तुमच्या हातातील रेषा आणि तुमचं नशीब बदलायला वेळ लागणार नाही. जर तुम्ही या गोष्टी केल्या तर जीवनातील अशक्य गोष्टी ह्या शक्य होतील, तुमचं नशीब बदलेल ते म्हणजे याच उपायाने, या सेवेने. तर तो उपाय कोणता आहे तुम्हाला बघा, कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी आंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुमच्या जर घरी गाय असेल तर अतिउत्तम, जर नसेल तर तुम्ही गोशालामध्ये जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, गोशालामध्ये जाताना थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यासोबतच थोडासा गूळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे दोन्ही मिक्स करून हातामध्ये, उजव्या हातामध्ये ठेवून तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर काय होणार आहे बघा, ज्यावेळेस आपण गाईला ज्यावेळेस आपल्या हाताने हरभऱ्याची डाळ आणि गूळ खाऊ घालतो त्यावेळेस गाय जी आपल्या हातात हाताला चाटते तर त्यावेळेस ज्या काही आपल्या हातावरच्या ज्या काही रेषा आहेत तर त्या रेषा पुसून जायला मदत होते. जे आपल्यावर आलेले संकट आहे, ज्या अडचणी आहेत, जे भोग आहेत, जे कर्म आहेत तर ते पुसून जाण्यास मदत होते आणि आपल्या जीवनातील वाईटच्या स वाईट अडचणी, वाईट संकटं, जे काही वाईट भोग आपले आहेत तर ते भोग हळूहळूशी नाहीशी होण्यात मदत होते आणि तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय दररोज म्हणजे प्रत्येक गुरुवारी, पाच गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तुम्हाला जर गोशालामध्ये जाणं शक्य होत नसेल किंवा तुमच्या घरी गाय होत नसेल तर तुम्ही बघा ज्यावेळेस बऱ्याच ठिकाणी दारावर सुद्धा गायी फिरत असतात तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय तिथं पण केला तरी चालतो. थोडासाच, जास्त नाही, थोडासाच गूळ आणि हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. आपल्या मनातील जी काही अडचण आहे, जी काही इच्छा आहे ती सर्व गोमाताला आपल्याला सांगायची आहे आणि तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्याप्रमाणे हरभऱ्याची डाळ आणि गूळ गायींना उजव्या हातात घेऊन खाऊ घालायचा आहे, जेणेकरून पूर्ण हात आपला गाय चाटेल अशा प्रकारे. आणि हा उपाय करताना सावधानगिरी बाळगून आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण गाय मारूही शकते, त्याच्यामुळे होईल तितकं सावधानगिरीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर दररोज नित्यसेवा ही आपली केलीच पाहिजे. आता नित्यसेवा करतो, स्वामीचरित्र पारायण करतो म्हणजे आपल्याला लगेचच्या लगेचच याचा उपाय म्हणजे याचा रिझल्ट येईल असं नसतं, कारण त्याचबरोबर आपले कर्मही तितकेच चांगले असायला पाहिजेत, तरच आपल्याला या उपायाचा, या सेवेचा लवकर रिझल्ट दिसून येत असतो. तर अशा प्रकारे तुम्ही या सेवा पाच गुरुवारी करून बघायची आहे आणि छान अशी या सेवेची अनुभूती, छान असं या सेवेची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचं नशीब बदलल्याशिवायही राहणार नाही. जीवनात काही अशक्य गोष्टी होत्या की ती तुम्हाला ह्या गोष्टी पूर्णच होणार नाहीत, ह्या गोष्टी शक्यच होणार नाहीत असं वाटत असेल तर त्यासुद्धा गोष्टी या उपायाने, या सेवेने तुमच्या पूर्ण होणार म्हणजे होणारच. आणि तुम्ही हे सर्व उपाय करताना तुमचा स्वामींवरचा विश्वास, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं असतं. असं नाही की कोणीतरी आपल्याला उपाय सांगितला आणि आपण तो केला पण याचा फरक पडला नाही, असं अजिबात होणार नाही. तुम्ही जितक्या विश्वासाने या गोष्टी करचाल तितक्या लवकर तुम्हाला या सेवेचं फळ मिळणार आहे. तर आवर्जून प्रत्येक ताई आणि दादांनी हा उपाय फक्त पाच गुरुवारी करून पहा. या उपायाने तुमचं नशीब तर बदलेलच बदलेल, पण जीवनातील अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या गोष्ट या गोष्टी सर्व काही अशक्य गोष्टी शक्य होतील. तर आवर्जून तुम्ही हा उपाय करून बघा. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि चॅनेलला जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.